नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ चालू करण्या अगोदर मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मग काय करायचं आहे, आता सोमवारी आहे शाकंभरी पौर्णिमा. आता पौर्णिमा पण आहे आणि मग भोगी पण आहे, त्यामुळे मग आपल्या घरातमध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा आपली एखादी इच्छा पूर्ण होत नाही, तर मग आपल्याला नारळाचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मकर संक्रांती हा सण तीन दिवसाचा साजरा केला जातो. पहिला दिवस म्हणजे भोगी, जे आहे सोमवारी. दुसरा दिवस म्हणजे मकर संक्रांत, तो आहे चौदा तारखेला म्हणजेच की मंगळवारी, आणि पंधरा तारखेला आहे किंक्रांत. तर असा मग तीन दिवसाचा हा सण आपल्याकडे साजरा केला जातो. तर आता मग काय होतं की आपल्याला मग आजच्या दिवशी म्हणा तीर्थ ठिकाणी जाणं शक्य होत नाही, त्यामुळे मग गंगाजल थोडंसं पाण्यात टाकायचं आहे आणि मग पांढरे तीळ टाकून आपल्याला स्नान करायचे आहे. आता काही भागांमध्ये म्हणजे शेतकरी भागांमध्ये अगोदरच्या काळापासून गवत म्हणा, पाने फुले तोडणे आजच्या दिवशी म्हणजेच की मकर संक्रांतीच्या दिवशी वर्ज्य मानले जाते. पण आता पाहिजे तसे नियम सगळेच पाळता येत नाहीत, त्यामुळे मग काही भागांमध्ये पाळतात, काही भागांमध्ये पाळत नाहीत. तर हा सण सगळ्यात जास्त शेतीवर अवलंबून आहे, म्हणजेच की ज्या हिरव्या भाज्या वगैरे असतात तर त्या भाज्यांची मग मिक्स भाजी बनवतात. आता काही भागांमध्ये डाळ खिचडी बनवतात किंवा मग जे हरभरा, गाजर, वाटाणा, वाल ज्या पण काय ह्या सगळ्या भाज्या आहेत तर मग ह्या सगळ्या भाज्या एकत्र करून त्याची मिक्स भाजी म्हणून बनवतात आणि त्यासोबत बाजरीची भाकरी बनवतात आणि बाजरीच्या भाकरीला पांढरे तीळ लावतात आणि भाजीमध्ये पण पांढरे तीळ टाकतात. आता या वर्षीची मकर संक्रांत म्हणजेच की संक्रांत देवीने जी साडी घातली असेल ते वस्त्र मग घरातील महिलांनी म्हणा किंवा लहान मुलांना संक्रांतीच्या दिवशी चुकूनही घालायचे नाहीत. आता या वर्षीची देवीने साडी घातली आहे पिवळ्या रंगाची, त्यामुळे मग काय होतं की मग पिवळा रंग हा यावर्षी वर्ज्य आहे, त्यामुळे तुम्ही इतर रंग घालू शकता, म्हणजेच की हिरवा, लाल, गुलाबी, नारंगी यापैकी तुम्ही कोणताही रंग घालू शकता. ज्यामुळे काय होते की म्हणजेच आजच्या दिवशी म्हणा किंवा भोगीच्या दिवशी किंवा मग संक्रांतीच्या दिवशी किंवा किंक्रातच्या दिवशी, तीन दिवशी मग पिवळ्या रंगाच्या म्हणजेच की पिवळ्या रंगाच्या बांगड्या, पिवळ्या रंगाचं फूल वगैरे तुम्ही डोक्यामध्ये घालू नका. तर तुमच्या इकडे जर पद्धत असेल तर तुम्ही घालू शकता. तसं तर मग काही भागांमध्ये काळा रंग सगळ्यात शुभ मानतात संक्रांतीच्या दिवशी घालण्यासाठी. आता ज्या भा सगळ्या भागांमध्ये सगळीकडे पद्धत सारखी नसते, त्यामुळे तुमच्या भागांमध्ये जशी पद्धत असेल तशा पद्धतीने मग तुम्ही संक्रांत साजरी करू शकता. तर आता काही ब भागांमध्ये काय करतात की तीळ तांदूळ दान करण्याला आजच्या दिवशी म्हणजेच की संक्रांतीच्या दिवशी महत्त्व दिले जाते. आता आणि तुमच्या इथे जर संक्रांतीच्या दिवशी तीळ तांदूळ दान करत असतील तर तुम्ही मग आवर्जून दान करायचं आहे. ज्यामुळे काय होते की मग आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. आणि महिला मग हळदी कुंकू करतात आणि मग लहान मुलांना बोरनान वगैरे घालतात. म्हणजेच की काय होतं की यामुळे मुलांची वाईट नजर निघून जावी म्हणून मग बोरनान घालतात. आता आजच्या दिवशी पौर्णिमा पण आहे आणि मग भोगी पण आहे. आता पौर्णिमा असल्यावर आपण मग काही उपाय वगैरे करतो, सेवा करतो. श्री गुरुदेव दत्त यांच्या पौर्णिमा असल्यावर आपण मग श्री स्वामी समर्थ यांचे पारायण करतो. एक बैठकी पारायण म्हणजे एक ते एकवीस अध्याय वाचन करणे किंवा मग श्री गुरुदेव दत्त यांच्या सेवा करतो. जे पण आपल्याला शक्य होतं ते आपण आजच्या दिवशी सेवा करतो. तर मग काय करायचं आहे आपल्याला आजच्या दिवशी औदुंबराच्या वृक्षाला म्हणजेच की काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, ज्यामुळे काय होतं की मग आपल्या घरातील म्हणा किती कठीण इच्छा असेल ती पूर्ण होते. कारण औदुंबराच्या झाडाखाली श्री गुरुदेव दत्त यांचा वास असतो, त्यामुळे मग आपल्याला नारळाचा उपाय करायचा आहे. तर आता काय करायचं आहे, आता प्रत्येकाला गुरुचरित्राचे पारायण करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग पौर्णिमा असेल त्यावेळेस मग आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, आता ज्या महिलांना मासिक धर्म असेल किंवा घरामध्ये सूतक असेल तर मग हा उपाय त्या महिलांना करता येणार नाही. आता एक नारळ घ्यायचा आहे, नारळ पाण्याचा घ्यायचा आहे, म्हणजेच की फोडण्यासाठी नारळ जो आपण वापरतो तोच नारळ घ्यायचा आहे. आणि मग घरून जात असताना तीन लाल रंगाची फुले घ्यायची आहेत. आणि मग काय करायचं आहे, मग अगरबत्ती वगैरे घ्यायची आहे, तीन अगरबत्ती घ्यायची आहे आणि मग जायचं आहे. मन मंदिरात जा जाणार असाल तरी हरकत नाही, किंवा श्री स्वामी समर्थ यांच्या मंदिरात म्हणा किंवा श्री गुरुदेव दत्त यांच्या मंदिरात जिथे पण जाल किंवा तुमच्या इथे जवळपास जर औदुंबराचं वृक्ष असेल तर मग तिथे गेलात तरी चालेल. जात असताना काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि मग ते पाणी घेऊन मग तिथे झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर अगोदर एक तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण की औदुंबराच्या वृक्षामध्ये श्री गुरुदेव दत्त यांचा निवास असतो. स पवित्र वृक्ष म्हणून या वृक्षाची मान्यता केली जाते. या वृक्षाचे जर आपण दररोज दर्शन केल्यामुळे काय होतं की आपल्या मनोकामना, आपल्या ज्या पण काही इच्छा आहेत त्या इच्छा मग आपल्या पूर्ण होतात. आणि मग जर नियमित म्हणजेच की दररोज जर औदुंबराच्या वृक्षाच्या प्रदक्षिणा घातल्यामुळे आपत्ती प्राप्त होते आणि आपल्याला पाहिजे ते इच्छित फल प्राप्ती पण होते. तर मग काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण तुपाचा दिवा प्रज्वलित केला आहे त्यानंतर जे नारळ घेतला आहे तुम्ही ते नारळ घ्यायचं आहे आणि मग त्या नारळाची पूजा वगैरे करायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, औदुंबराच्या वृक्षाला हातामध्ये नारळ घ्यायचा आहे आणि मग त्यावरती थोडीशी खडीसाखर ठेवायची आहे. आणि मग जी तुम्ही लाल रंगाची फुलं घेऊन गेला आहात ती फुलं पण अर्पण करायची आहे. मंदिर असेल तर मंदिरात फुलं अर्पण करायची आहे, नसेल मंदिर तर मग औदुंबराच्या वृक्षाला तुम्ही अर्पण करायचं आहे. आणि मग ते जे पाणी घेऊन गेला आहात तर ते पाणी पण अर्पण करायचं आहे खोडाला.
आणि मग सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. नारळ उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि मग प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणलात तरी चालेल किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा पण मंत्र म्हटलात तरी हरकत नाही, कारण की कोणताही मंत्र म्हणला तरी श्री गुरुदेव दत्त यांच्यापर्यंत तुमचा मंत्र पोहोचतो. त्यामुळे मग ह्या दोन्ही मंत्रापैकी कोणताही एक तुम्ही मंत्र म्हणू शकता किंवा मग श्री स्वामी समर्थाय नमः असं पण तुम्ही म्हणू शकता. आणि नंतर काय करायचं आहे, मध्येच थांबायचं नाही, प्रदक्षिणा पूर्ण घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना कोणाशीही बोलायचं नाही. आणि मग नंतर काय करायचं आहे, आपल्या झाडाला आपली जी पण काही इच्छा आहे ती मग झाडाला डोकं टेकून आपली इच्छा सांगायची आहे. आता संतानप्राप्ती होत नाही किंवा घरात पैसा टिकून राहत नाही, जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग त्या औदुंबराच्या वृक्षाला मग सांगायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, मंदिर किंवा मठ जर असेल तर मग तिथेच गेल्यानंतर दर्शन घ्यायचं आहे आणि मग तिथे पण आपली श्री गुरुदेव दत्त यांना आपली इच्छा सांगायची आहे. आणि मग तो जो नार नारळ आहे तो नारळ मग औदुंबराच्या वृक्षाखालीच ठेवायचा आहे. तर मग हा उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्याला आपल्या ज्या पण काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. हा उपाय आपल्याला इतर गुरुवारी पण करता येतो, पण पौर्णिमा आणि भोगीचा योग जुळून आला आहे, त्यामुळे मग पौर्णिमेला हा उपाय केल्या केला तर मग ज्या पण इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. जर तुम्हाला पौर्णिमेला शक्य झालं नसेल, म्हणजेच की शाकंभरी पौर्णिमा आहे त्यामुळं, तर मग तुम्ही पुढील जो गुरुवार येईल त्या गुरुवारी पण हा उपाय आवर्जून करू शकता. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.